प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे बघणार आहोत की आता हर्षवर्धन लग्न मोडून गेलेला असतो आणि त्यामुळे आता सावनीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, त्यामुळे ती तिथेच कोसळते. दुसरीकडे मात्र आता मिहिकाला शुद्ध येते आणि ती खूपच जोरात किंचाळते. त्यामुळे तिथे मुक्ता, मिहीर आणि सागर पोचतात आणि मुक्ता तिला जवळ घेते आणि शांत हो, असं नाही करायचं बाळा, अशी तिची खूप समजूत काढते. परंतु ती खूप जोरजोरात रडत असते, ओरडत असते, अंगावरनं हात झटकत असते. तिला खूपच आपल्या शरीराची किळस वाटत असते. त्यामुळे आता मिहीरला पण तिचं वागणं बघवत नसतं, परंतु तोही तिची काही मदत करू शकत नाही. इकडे मात्र मुक्ताने तिला जवळ घेऊन समजावलेलं असतं की यात तुझी काहीच चुकी नाहीये. त्यावर ती म्हणते, चूक कशी नाही ताई, तू मला किती समजावून सांगत होती की तो माणूस किती वाईट आहे, किती घाण आहे, पण तरीसुद्धा मी अजिबातच तुझं ऐकलं नाही. मी खरंच खूप चुकीचं वागले असं म्हणून स्वतःच्याच थोबाडीत खूप वेळा मारून घेते. त्यानंतर पुन्हा मुक्ताजवळ जाऊन अजून रडू लागते. परत ती म्हणते, हो ताई, पण मी सांगते ना तुला काय झालं होतं. तर तेव्हा ती म्हणते, नाही नको, आत्ता नको सांगू, आपण नंतर बघू. कारण मुक्ताला असं वाटतं की तिच्यासोबत खरंच काहीतरी घडलं आहे. परंतु ती सांगू लागते, नाही तू ऐक माझं, काय झालं, मला त्याने सांगितलं होतं की रूम रेक रूम डेकोरेट करायचे आहे, त्यामुळे मी तिथे गेले होते आणि मला वाटलं हे आता आपलं शेवटचंच काम आहे, मग नंतर आपल्याला लग्नच एन्जॉय करायचं आहे. मी रूम छान डेकोरेट केली आणि त्यानंतर एक वेटर आला, तो म्हटला की कॉफी पाठवली आहे. तर मी विचारलो कोणी पाठवली, तर तो म्हटला की साहेबांनी. तर मी म्हटलं कुठल्या साहेबांनी, तर तो म्हणाला हर्षवर्धन साहेबांनी. त्यानंतर मी ती कॉफी प्यायले आणि त्यामुळे मला अचानक डोकं जड झालं आणि मी तिथेच बेशुद्ध झाले. त्यानंतरचं मला काही आठवत नाही असं म्हणून अजून जोरजोरातच रडू लागते. इकडे मात्र मिहीरलाही खूप वाईट वाटत असतं, सागरचाही संताप अनावर झालेला असतो आणि इकडे मुक्ता मात्र तिला आपल्याजवळ घेऊन प्रेमाने समजावतच असते की खरंच असं तू आता विचार करू नको, हे बघ तू सेफ आहे, आपल्या घरी आहे, बघ इथे मी आहे तुझ्याजवळ, मिहीर आहे. आता मिहीर आहे असं म्हटल्यावर मात्र ती मिहीरकडेही बघू लागते आणि मिहीरलाही सॉरी म्हणू लागते. तेव्हा मिहीर म्हणतो, तुझी काही चूक नाही आहे याच्यात. तेव्हा मात्र सागर पुन्हा रागामध्येच बाहेर पडतो, तर मुक्ता त्याला अडवते आणि त्यानंतर त्याच्याजवळ जाते आणि त्याला समजून सांगते. तर तेव्हा तो अजूनच चिडतो, परंतु मुक्ता म्हणते असं नाही करता येणार, मिहिकाला बघावं लागेल, ती आपल्या घरची लेक आहे, आपल्या घरातली मुलगी आहे. त्यामुळे आता सागरला तिचं म्हणणं पटत असतं आणि तो जोरातच आपला हात दरवाजावर आपटतो. इकडे मात्र मिहिका खूप जोरजोरात रडत असते. दुसरीकडे सागरच्या घराबाहेर मात्र पत्रकार आलेले असतात आणि ते मिहिकाशी बोलण्यासाठी खूप आग्रह करू लागतात. परंतु इंद्रा मात्र तिथं ठामपणे त्यांना अडवते आणि सांगते, तुम्हाला लाजा वाटत नाही का? तुमच्या घरी काही आया बहिणी नाही का? अरे जरा तरी लाज वाटू द्या, त्या मुलीची आज काय अवस्था आहे आणि तुमची ही घाणेरडे प्रश्न विचारून तिला अजून त्रास देऊ नका. तेव्हा त्यातले पत्रकार बोलतात की आम्ही फक्त आमचं काम करतो आहे. खरंच त्यांनी एका विवाहित पुरुषाशी असे संबंध ठेवायला त्यांना योग्य वाटलं का? आज त्यांचं लग्न होतं ना, मग ते अशा का वागल्या? हे बरोबर नाही. आम्हाला त्यांना काही प्रश्न विचारायचे आहे. तेवढ्यात तिथे कोमल येते आणि लकीला मोबाईलमधला एक व्हिडिओ दाखवते. त्यावर लकी म्हणतो की तू इथेच थांब, मी आलो. आणि तो मोबाईल घेऊन तो आतमध्ये सागरकडे जातो आणि सागरला आणि मुक्ताला तो व्हिडिओ दाखवतो. त्यामध्ये हर्षवर्धननी स्टेटमेंट पत्रकारांना दिलेलं असतं की तुम्ही आता जे काही बघितलं ते अगदी खरं आहे आणि हे सगळं मिहिकाच्या आणि माझ्या संमतीने झालेलं आहे. हा व्हिडिओ मात्र प्ले जेव्हा असतो तेव्हा तिथे मिहिका आणि मिहीरसुद्धा असतात. त्यामुळे तो व्हिडिओमधला आवाज मिहिकासुद्धा ऐकते आणि जोरात किंचाळते की नाही, हे खोटं आहे. त्यामुळे आता मुक्ता पुन्हा तिला सावरायला जाते आणि ती म्हणते, हो बाळा, मला माहिती आहे हे खोटं आहे, परंतु तू आता स्वतःला सांभाळ. तितक्यात मात्र सागर आणि लकी बाहेर पत्रकारांकडे जातात आणि त्यांना सांगतात की सांगितलं ना एकदा, इथे काही तुम्हाला कुठल्याही प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही आणि तुम्ही तुम्हाला पण मी आज जाऊन देणार नाही आणि तिलाही बाहेर बोलवणार नाही. त्यामुळे आम्हाला आमची प्रायव्हसी राहू द्या आणि तुम्ही इथनं निघून जावा. इकडे मात्र पत्रकारसुद्धा काही ऐकायला तयार नसतात, परंतु सागरही त्यांना खूप सुनावतो आणि त्याचा पत्रकारांवर काही परिणाम होत नाही. परंतु सागर त्यांना हात जोडतो आणि इथनं निघा म्हणतो. तरीही पत्रकार जायला तयार नसतात. त्यामुळे आता पत्रकारांना तो मागे लोटून मात्र घराचे दरवाजे बंद करून घेतो आणि घरामध्ये निघून जातो. आता दरवाजे बंद केल्यावर मात्र पत्रकारांचा नाईलाज होतो आणि ते तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र मुक्ता खूपच टेन्शनमध्ये असते. त्यामुळे स्वाती तिला घरामध्ये आणते आणि शांतपणे चेअरवर बसवते आणि ती म्हणते की तू शांत हो जरा. त्यावर इंद्रा तिला म्हणते, तू एक काम कर, मिहिकाला थोडा दिवस तुमच्या नातेवाईकांकडे पाठवून दे. असं म्हटल्यावर आता मुक्ताला खूप आश्चर्य वाटतं, पण पुढे इंद्रा म्हणते, कारण हे लांडगे पुन्हा येतील ग, पुन्हा तिला त्रास देतील. त्यावर मात्र आता मुक्ता इंद्राचं म्हणणं पटू लागतं. तेवढ्यातच मात्र तिथे मिहिका येते आणि हे सगळं बोलणं ती ऐकते आणि त्यामुळे ती मुक्ताच्या दिशेने धावतच जाते आणि खूपच रडू लागते. इकडे मात्र मुक्ता ही तिला जवळ घेऊन खूप रडू लागते. तेव्हा मात्र इंद्रा म्हणते, हे सगळं त्या सावनीमुळे झालेलं आहे. मी सांगत होते तू जाऊ नको तिच्या वाटेला, तिचं चांगलं करायला, पण तू ऐकलं नाही. तू जर गेली नसतीस ना तर हे सगळं झालंच नसतं. असं म्हणून ती मुक्ताला सांगत असते. तेव्हा मुक्तालाही तिची चूक समजते आणि ती सगळ्यांसमोर हो चुकलं माझं असं म्हणत असते.
तरीही मिहिकाला मात्र सावरणं तिला कठीण जात असतं आणि इकडे मिहिकासुद्धा खूप रडत असते आणि मुक्तालाही फार टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात मात्र पुन्हा सागर मिहीरला आवाज देतो, चल मिहीर. आणि आता मिहीरला सागर घेऊन तिथनं बाहेर पडतो, परंतु इंद्रा त्यांना अडवण्याचा खूप प्रयत्न करते, पण आता सागर मात्र कोणाचंही ऐकत नाही आणि मिहीरला तिथून घेऊन बाहेर पडतो. इकडे मात्र हर्ष आणि त्याचा मित्र मस्तपैकी दारू एन्जॉय करत असतात आणि ते छानपैकी गप्पा मारत असतात. तेव्हा हर्ष म्हणतो, अरे खरंच मी काही केलेलं नाहीये. तर तेव्हा त्याच्या मित्राला काही खरं वाटत नाही. तर तो म्हणतो, काय पण सांगू नको. तेव्हा मात्र तो म्हणतो, अरे हो, तिने फक्त कॉफी पिऊन बेशुद्ध पडलेली होती आणि मी काही नाही, फक्त लोकांना दाखवण्यासाठी तिची ओढणी बाजूला केली आणि रूम फक्त थोडासा अस्ताव्यस्त केला म्हणजे सगळ्यांना भरोसा वाटेल. तर तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, अरे पण यामुळे मात्र ती तुझ्यापासून दूर जाईल रे. तेव्हा तो म्हणतो, असं काही होणार नाही, बघच मी किती लवकर तिला या घराचं माप ओलांडायला लावतो. तेवढ्यात मात्र तिथे मिहीर पोचतो आणि हे ऐकल्यावर जोरातच हर्षला लात मारतो आणि त्याची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणू लागतो, हे तुझं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. मिहिका माझी होती आणि माझीच राहणार आहे. आणि त्यामुळे त्याला खूप मारू लागतो. तेवढ्यात मात्र तिथे सागरही पोचतो आणि तो सुद्धा त्याला खूप मारतो. तेव्हा मात्र हर्ष जोरात सिक्युरिटी म्हणून ओरडू लागतो, तू आत कसा आलास? तेव्हा सागर म्हणतो, तुझ्या त्या भाड्याच्या सिक्युरिटीमध्ये एवढी ताकद नाही जे या सागर कोळीला अडवू शकतील. असं म्हणून मात्र त्याला ते खूप मारू लागतात. इकडे मात्र पुन्हा मिहीर आणि सागर त्याला मारतात आणि असले स्वप्न बघायचे नाही असं सांगतो. आणि सागर म्हणतो, तू काय प्रत्येक वेळेस माझ्या घरातल्या स्त्रियांच्या वाटेला जाणार आणि मी काय गप्प बसणार का? असं म्हणून प्रत्येक वेळेस हे असं चालणार नाही आणि त्याला खूप मारतो आणि दोघंही त्याला धमकी देऊन तिथनं बाहेर पडतात. परंतु हर्षवर्धनवर त्याचा काहीही परिणाम होत नाही आणि तो पुन्हा त्याची शर्ट आणि कॉलर नीट करतो आणि हसत बसतो. इकडे मात्र त्याच्या मित्रालाही टेन्शन येतं की आता पुढे नक्की होणार तरी काय. दुसरीकडे मात्र सावनी रडतच मुक्ताच्या घरी आलेली असते आणि तिच्या रूममध्ये आलेली असते. आदित्य मात्र तिला अडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती आदित्यचंही ऐकत नाही आणि दरवाजाला कडी लावून मात्र जोरजोरात रडू लागते आणि सगळी रूम अस्ताव्यस्त करते. तेवढ्यात मात्र समोर तिला मुक्ता हसताना दिसते आणि त्यावर ती म्हणते की तू हसू नको, तू इथे काय करते आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, अगं हे घरच माझं आहे, तू विसरली का? तू माझ्या घरात आहे. तर त्यावर आता सावनीला पुन्हा आठवतं की खरंच हे घर तिचं आहे. त्यानंतर मात्र मुक्ता तिच्यावर हसू लागते, काय गं काय झालं, तू तर म्हटली होतीस ना की तू आज मिसेस अधिकारी होणार आहे, मग काय झालं, तू तर मिसच राहिली. असं म्हणून ती खूप जोरजोरात हसू लागते. तेवढ्यात तिथे सागरही हसताना सावनीला दिसतो. काय झालं मिसेस सावनी? आणि परत म्हणतो, अरे सॉरी हां मिस सावनी, काय झालं? तो तर तुमच्यावर खूप प्रेम करणारा होता ना, अगदी वचनं पाळणारा होता, मी जे करू शकत नाही तो ते सगळं करणारा होता, खूप तुमच्यावर प्रेम करणारा होता, माझ्यापेक्षा छान होता, मग काय झालं? तर तेव्हाही सावनी त्याला म्हणते, तुम्ही शांत बसा, हसू नका, मला खूप त्रास होतो आहे. तरी पण ते दोघं खूप हसत असतात.
आणि त्यावर मात्र सावनी जोरात हर्षच्या नावाने किंचाळते आणि ती म्हणते, तुझ्यामुळे मी माझ्या आयुष्याचं हसू होऊ देणार नाही. पुढील भागात आपण बघणार आहोत की इकडे आता मुक्ताच्या घरी मु मिहीर आणि मुक्ताच्या नावाने बायकांचा मोर्चा हाय हाय करत तिथे आलेला असतो. तेव्हा मात्र मुक्ता दरवाजा उघडत आहे आणि ती म्हणते, तुम्ही हे काय बोलता आहे, असं का बोलता आहे? तेव्हा त्यातली एक लेडीज म्हणते, तुम्हाला लाज नाही वाटली का, तुमच्या बहिणीच्या मदतीने तुम्ही एका माणसाचं लग्न मोडलेलं आहे आणि हे असं चुकीचं वागलेलं आहात. तेव्हा मात्र ती म्हणते, तुम्ही काय बोलता आहात? तेव्हा लगेचच त्या सगळ्या बायका तिच्या तोंडाला काळं फासायला पुढे सरकतात आणि तेवढ्यातच तिथे इंद्रा वेगाने येते आणि सगळ्या बायकांना जोरात मागे ढकलते आणि म्हणते, माझ्या सुनेने कधी कोणाचं वाईट केलेलं नाही आणि यापुढेही करणार नाही. मी माझ्या सुनेच्या पाठीशी आहे, ती कधीच कोणाचं वाईट करू शकत नाही. लांब राहायचं माझ्या सुनेपासून. ही इंद्रा कोळी अजून इथे आहे आणि जा त्या सावनीला जाब विचारायचा सगळा, इथं यायचं नाही. ती चुकीची वागली तेव्हा नाही आले तुम्ही इथं, माझ्या मुलाला सोडून गेली पैशासाठी तेव्हा कुठे होत्या तुम्ही, असं त्यांना सुनवते. आणि इंद्राचं हे रूप बघून मात्र मुक्ताला खूपच आधार वाटतो आणि सागरही तिच्यासोबत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.